दादा कोंडकेसारखा एक अडाणी माणूस होता. दादा कोंडके सुशिक्षित नव्हते, पण त्यांनी मला एक फार सुंदर गोष्ट सांगितली. दादा कोंडकेंची बहात्तर साली म्हणजे बावन्न वर्षापूर्वी मी मुलाखत घेतली होती. त्यांचा सोंगाड्या आपला सिनेमा आला होता तेव्हा, तो तो सिनेमा सक्सेसफुल का झाला ह्यासाठी मी त्यांची मुलाखत घेतली होती. तर तेव्हा दादा कोंडकेंनी मला काही गोष्टी सांगितल्या की कसे मराठी फिल्म इंडस्ट्रीतले लोक म्हणायचे हा काय येडा आहे, हा का पिक्चर काढतो, हा काय चालणार आहे का, आणि याने काढलाय सोंगाड्या काढलाय, त्याच्यात तमाशा अमुक तमुक काय काय एकही लावणी नाही. तर ते सगळं मला सांगितलं. आणि मग दादा कोंडके म्हणाले की मी चुकीचा होतो की ते बरोबर होते, की ते बरोबर होते मी चुकीचा होतो. म्हटलं तुम्हीच सांगा मला. दादा कोंडकेंनी मला एक खाम गावठी गोष्ट सांगितली. ते मला एक म्हातारा रोज गावातून तालुक्याच्या बाजाराला आठवड्यातून जायचा. एक दिवस तो नातवाला बरोबर घेऊन गेला आणि नातू त्याच्या खांद्यावर बसलेला होता आणि शॉर्टकटने जात होते, थोडंसं जंगल होतं त्यातून जात होते. तो तो नातू आजोबाला म्हणतो, आजोबा आजोबा वाघारू येते. तर आजोबाला चुप, म्हणून चाळीस वर्ष या रस्त्याने जातो, मला साला कोल्हा लांडगा दिसला आणि तुला वाघारू दिसतंय. तो परत थोड्या तो आजोबा आजोबा वाघारू येतोय. तीनदा झालं. शेवटी एक वेळ अशी आली की वाघ येऊन समोर उभा राहिला. तो नातू घाबरला, त्यांनी जवळचं झाड पकडलं आणि तो झाडावर चढून गेला. आजोबाला वाघाने मारलं. आणि मग दादा कोंडके म्हणाले, आता सांगा नातू शहाणा होता की आजोबा शहाणा होता? म्हटलं माझंही डोकं चालत नाही. अहो दोघेही बरोबर होते आपापल्या जागी. काय म्हणाले दादा कोंडके? दोघेही आपापल्या जागी बरोबर होते. आजोबा चाळीस वर्षाच्या अनुभवाने रस्ता बघत होता आणि नातू आत्ता दिसणारा रस्ता बघत होता. नातवाचे डोळे दोन फूट वर होते, आजोबाचे डोळे दोन फूट खाली होते. त्यामुळे नातवाला दूरचं दिसत होतं, आजोबाला दूरचं दिसत नव्हतं. तेव्हा बारामती आणि देवेंद्र यातला फरक कळला मित्रांनो. हा पण आजोबा नातवाचा ऐकायला तयार नाही, मी छान आहे. आणि आलं समोर. तर सांगायचं हेतू असा की तुम्ही अहो गावस्कर सारखा माणूस, तेंडुलकर काय खराब खेळाडू नव्हते, पण आज ते मागे पडले. तुम्ही गावस्कर किंवा तेंडुलकर घेतलेत तर त्यांच्या त्यांचा जो फिजिकल फिटनेस होता तो आजच्या क्रिकेट टीममध्ये चालणार नाही. आज विराट कोहली लागतो, तो जवळजवळ पंधरा पंधरा वर्ष झाल्यानंतर विराट कोहलीचा फिटनेस बघा, तेवढा फिटनेस पंधरा वर्षानंतर गावस्करकडे किंवा सचिन तेंडुलकरकडे नव्हता. आणि तो जो फरक पडतो, मग शरीराचे रिफ्लेक्सेस कमी होतात.
तेच राजकारणात फरक पडत असतो, अनुभवातून फरक पडत असतो, काळ बदललेला असतो, टेक्नॉलॉजी बदललेली असते, टेक्नॉलॉजी बदललेली असते, जगण्याची तंत्र बदललेली असतात. त्यामुळे विचार करण्याची पद्धती तुमच्या टेक्नॉलॉजीमधून जगण्याच्या पद्धतीवरून जगण्यामध्ये फरक पडतो आणि तो तुमच्या वागण्यातून व्यक्त होत असतो. तेव्हा आजची तरुण पिढी कसं वागेल हे शरद पवारांना जितकं कळत नाही तेवढं devendrafadnaviसांना कळतं. आणि तिथे डावपेचामध्ये फरक पडतो, तिथे डावपेचामध्ये फरक पडतो. आणि तिथे देवेंद्रशी पंगा किती घेऊ नये हे जर sharadpawar समजू शकले असते तर आज त्यांच्यावर ही पाळी आली नसती, ही पाळी आली नसती. कारण तो माणूस जिंकलेला होता, त्याने विधानसभा निवडणूक जिंकलेली होती. तुम्ही शिवसेना फोडली, युती तोडली, घेऊन गेलात, सत्ता मिळवली, पण होताना काय झालं? दोन्ही पक्ष फुटले ना, कोणाचं नुकसान झालं? आणि दुसरी एक गोष्ट असते मित्रांनो, एक राजकारणामध्ये टार्गेट जे असतं, आपण ऐकतो सगळ्या गोष्टी लहानपणापासून की द्रोणाचार्य कौरव पांडवांना शिकवत होते, मग त्यांनी सांगितलं बाण तुम्ही धनुष्यबाणाला लावा, नेम धरा, त्या झाडावरचा तो पक्षी त्याचा डोळा फोडायचा आहे. मग सगळ्यांनी बाण दावले आणि द्रोणाचार्य म्हणाले थांबा, प्रत्येकाला विचारलं काय दिसतंय, तर तो अर्जुन म्हणाला मला डोळा दिसतोय, बाकी काही दिसत नाही. हा जो फरक असतो तेव्हा पवार किंवा पवारांचे समकालीन जे आहेत हे झाडं बघतात, फुलं बघतात, पानं बघतात, बिल्डिंग बघतात, टॉवर बघतात, देवेंद्र फक्त डोळा बघतो आणि तिथे फरक पडतो. तुम्ही कोणाशी लढणार आहात यानुसार तुमचे डावपेच असायला लागतात. म्हणजे मला खुर्ची पाहिजे. शरद पवारांनी अठ्ठ्याहत्तरमध्ये पक्ष तोडला, मुख्यमंत्री पद मिळावून म्हणून जनता पक्षाबरोबर हातमिळवणी केली, मुख्यमंत्री झाले अडतीसाव्या वर्षी, थर्टी एट त्यांचं वय होतं. देवेंद्रचं वय लहान असेल पण देवेंद्रना पार्टीने मुख्यमंत्री केलं होतं. मुख्यमंत्री होण्यासाठी किती लुडबुड केली का नाही केली, पक्षाला पहिलं मग मला, ही जी भूमिका असते अशा भूमिकेशी लढणं अवघड असतं, पण ज्याच्यात माझा स्वार्थ नाही आहे. मला आठवतं जेव्हा दोन हजार चौदाची निवडणूक सुरू झाली होती, नव्हती झाली ॲक्च्युली, कारण ऑक्टोबर सप्टेंबर ऑक्टोबरमधली गोष्ट आहे दोन हजार तेरा, मोदींचं नाव फायनल झालं होतं आणि मोदींनी मोठमोठ्या प्रचारसभा घ्यायला बिहार कुठे कुठे सुरू केलं होतं. तेव्हा sharadpawar एक वाक्य बोलले होते आणि मी त्याच्यावर तेव्हा मी ब्लॉग लिहायचो, व्हिडिओ करत नव्हतो, तर तेव्हा मी लिहिलं होतं. sharadpawar म्हणाले होते की मी जसा राजकारणात आहे तसा क्रीडा क्षेत्रामध्ये आहे.
आणि माझा क्रीडा क्षेत्रातला अनुभव सांगतो की मॅरेथॉन धावणारा जो धावपटू असतो त्याने पहिल्या फटक्यात वेगात धावायचं नसतं, हळूहळू करत धावायचं असतं आणि आपली ऊर्जा शेवटच्या टप्प्यासाठी राखून ठेवायची असते. मी ते घेऊन त्याच्यावर एक लेख लिहिला होता की sharadpawar म्हणतात, त्यांचा अनुभव सांगतो, हे शंभर टक्के बरोबर आहे, फक्त sharadpawar चुकीच्या माणसाबद्दल बोलतायत. sharadpawar याचं वर्णन करतात त्या माणसाचं नाव narendramodi नाही आहे. sharadpawar अडतीसाव्या वर्षी मुख्यमंत्री झाले आणि narendramodi पन्नासाव्या वर्षी पंतप्रधान आपला मुख्यमंत्री झाले. पण मुख्यमंत्री होण्याच्या आधी शर narendramodi पंधरा वर्ष संघामध्ये प्रचारक होते, पंधरा वर्ष पक्षामध्ये संघटन मंत्री म्हणून काम केलं, तिकीटं वाटली पण तिकीट मागितलं सुद्धा नाही. तीस वर्ष अप्रेंटिसशिप केली आणि आमदार होण्याच्या आधी मुख्यमंत्री झाले आणि बारा वर्षात पंतप्रधान झाले. आणि sharadpawar एक्क्याण्णव साली सॉरी अठ्ठ्याहत्तरमध्ये मुख्यमंत्री झाले, एक्क्याण्णव पासून पंतप्रधान पदाच्या शर्यतीत धावतात आहेत, धावतात आहेत, धावतात आहेत, शेवटचा टप्पा येत नाही आणि ऊर्जा उरली नाही. त्या sharadpawar स्वतःचं वर्णन करतात आणि म्हणतात नरेंद्र मोदीबद्दल बोलतोय. गल्लत तिथे होते मित्रांनो. शरद पवारांनी शरद पवारांची सगळ्यात मोठी चूक काय असेल एक लक्षात ठेवा. मी शरद पवारांचं जेव्हा असेसमेंट करतो तेव्हा शरद पवारांकडे क्वालिटीज आहेत, गुणवत्ता आहे, टॅलेंट आहे, पण उतावळेपण आहे. तुमच्यापैकी बरेच जण कॉलेजमधून पण आलेले आहेत. कॉलेजमध्ये एखादा हुशार चतुर मुलगा बोलतो बघतो आपण, हुशार असतो, पण टपोरीगिरी करण्यात आयुष्य निघून जातं आणि वय गेल्यावर करतं अरे आपण आता काय करू शकत नाही. sharadpawar हा तसा स्कॉलर माणूस आहे, पण त्याचा एक हट्ट आहे की कॉपी करूनच मेरिटमध्ये येईन आणि प्रत्येक परीक्षेत पकडला जातो. हे हे शरद पवारांचं माझं असेसमेंट आहे.